तर आज आपण मस्त असा स्वीट कॉर्न ढोकळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, हा ढोकळा मस्त असा जाळीदार तयार होतो आणि स्पॉन्जी देखील तयार होतो. खायला देखील खूप टेस्टी लागतो हा ढोकळा आणि बनवायला देखील खूप सोप्या पद्धतीने हा ढोकळा बनवता येतो. तुम्ही जर हा ढोकळा एकदम पहिल्यांदा जरी बनवला तरी सुद्धा इतका सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा तयार होतो हा ढोकळा. स्वीट कॉर्न ढोकळा इथे आपण आज बनवणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur kitchen खूप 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 स्वागत. तर आज आपण मस्त अशी हेल्दी रेसिपी पाहणार आहोत. आज आपण नेहमीच्या ढोकळ्यापेक्षा जरा वेगळ्या पद्धतीने ढोकळ्याची रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण मस्त असा स्वीट कॉर्न ढोकळा बनवणार आहोत. हा ढोकळा बनवायलाही अगदी सोपा आहे आणि खायला देखील खूप हेल्दी आहे. चला तर मग हा स्वीट कॉर्न ढोकळा कसा बनवायचा आहे ते पाहूयात आणि रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर आपण आज स्वीट कॉर्न ढोकळा कसा बनवायचा आहे ते पाहतोय. तर स्वीट कॉर्न ढोकळा बनवण्यासाठी मी इथे स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. तर मी इथे एक मकाचं कणीस घेतलेलं आहे, ते मी अशा प्रकारे चाकूने चिरून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि हे मी मकाचं कणीस अगोदर उकडून घेतलेलं आहे. स्वीट कॉर्न ढोकळा करताना मकाचं कणीस अगोदर उकडून घ्यायचे आणि मग ते अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे. स्वीट कॉर्न ढोकळा बनवताना स्वीट कॉर्नची बारीक अशी पेस्ट अजिबात नाही करायची, जाडसर आपल्याला इथे पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपण आता ह्याची जाडसर पेस्ट करून घेऊयात मिक्सरला. तर ते पाहू शकता, अशी आपल्याला जाडसर याची पेस्ट करून घ्यायची आहे स्वीट कॉर्नची. जास्त बारीक नाही आणि जास्त जाडसरही नाही, मीडियम अशी आपल्याला इथे ही स्वीट कॉर्नची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर स्वीट कॉर्न ढोकळा बनवण्यासाठी आपल्या इथे स्वीट कॉर्नची पेस्ट आता बनवून झालेली आहे. स्वीट कॉर्न ढोकळ्याचं बॅटर तयार करण्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता, मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेला आहे. याचं वजनी प्रमाण म्हणाल तर हे अडीचशे ग्रॅम बेसन पीठ आहे. मी हा स्वीट कॉर्न ढोकळा तीन ते चार जणांसाठी बनवत आहे, त्यामुळे मी इथे एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि हे बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. बिना चाळलेलं बेसन पीठ ढोकळा तयार करायला अजिबात वापरायचं नाही, नाहीतर त्याच्या गाठी तयार होतात. ढोकळा बनवताना त्याच्यामध्ये गाठी तयार होऊ नये त्यासाठी आपल्याला इथे सगळ्यात आधी बेसन पीठ चाळून घ्यायचंय आणि चाळलेलं एक वाटी बेसन पीठ ह्या बाउलमध्ये टाकून घ्यायचंय. आणि त्याचबरोबर मी इथे दही घेतलेलं आहे. हे दही फ्रेश आहे. स्वीट कॉर्न ढोकळा बनवताना दही आंबट वापरायचं नाही, मीडियम असं दही घ्यायचं आहे आणि दही घेताना फ्रेश दही घ्यायचं आहे. तर मी इथे दीडशे ग्रॅम दही घेतलेलं आहे. एक मोठी वाटी आपण इथे बेसन पीठ वापरलेलं आहे, ते एक छोटी वाटी आपल्याला इथे दही घ्यायचं आहे. दही हे फेटूनच घ्यायचं आहे, फेटलेलं दहीच ढोकळा करताना वापरायचं आहे. दीडशे ग्रॅम म्हणजे एक छोटी वाटी दही मी इथे फेटून घेतलेलं आहे, ते आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. त्यानंतर त्याच्यामध्ये हे आपण स्वीट कॉर्न मिक्सरला बारीक करून घेतलं होतं जाडसर, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय.
त्यानंतर मी इथे दोन हिरव्या मिरच्या अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही हवं तर हिरव्या मिरचीची पेस्ट देखील याच्यामध्ये टाकू शकता, पण मी अशा प्रकारे दोन हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत बारीक. आणि त्याचबरोबर मी इथे एक इंच आलं घेतलेलं आहे, ते आपण किसणीच्या मदतीने किसून घालून घ्यायचे. तर मी इथे आलं किसून घातलेलं आहे एक इंच. इथे मी तिखट हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे हिरवी मिरची घेऊ शकता. तर मी इथे दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत बारीक, तर ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घालून घ्यायचंय. त्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. ढोकळा बनवताना कमी हळद वापरायची, जास्त हळद वापरायची नाही. जास्त जर हळद टाकली तुम्ही ढोकळा बनवताना तर ढोकळ्याचा कलर चेंज होतो, डार्क डार्क दिसतो, ढोकळा दिसायलाही चांगला दिसत नाही आणि चवीलाही चांगला लागत नाही. त्यामुळे हळद फक्त इथे पाव चमचा टाकायची आहे, म्हणजे आपल्या ढोकळ्याला कलरही छान येतो आणि खायलाही टेस्टी लागतो. त्यानंतर मी इथे एक छोटी पळी तेल घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचंय त्याच्यामध्ये. म्हणजे एक छोटी पळी म्हणजे पोहे खायचे दोन चमचे मी ह्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर मी इथे पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीमध्ये मी दही घेतलं होतं त्याच वाटीमध्ये मी पाणी घेतलंय. आणि आता ह्या बॅटरमध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर बॅटर तयार करायचंय ढोकळा बनवण्यासाठी. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, बॅटर तयार करताना बॅटर जास्त घट्टही नसलं पाहिजे आणि जास्त पातळही नसलं पाहिजे. आपल्याला मीडियम असं इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे ढोकळा बनवण्यासाठी. ढोकळ्याचं पीठ जर मीडियम असेल तरच आपला ढोकळा व्यवस्थित फुगतो आणि टेस्टला देखील छान लागतो. त्यामुळे बॅटर तयार करताना मीडियम असं आपल्याला इथे बॅटर तयार करायचं आहे. बॅटर तयार करताना थोडंसं पाणी मी ह्याच्यामधलं वापरलेलं आहे. आता हे उरलेलं पाणी देखील टाकून घेत आहे मी ह्याच्यामध्ये. म्हणजे मी इथे पाव वाटी पाण्याचा फक्त वापर केलेला आहे एक वाटी बेसन पिठासाठी. आता हे मिक्स करायचंय. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला ढोकळा बनवण्यासाठी बॅटर तयार करून घ्यायचंय. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. चमच्यावरती अशा प्रकारे हे बॅटर चिटकून राहिलं पाहिजे, इतपत आपल्याला घट्टसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे ढोकळा बनवण्यासाठी. ढोकळ्याचं बॅटर तयार करताना मी ह्याच्यामध्ये साखर टाकलेली नाहीये. तुम्हाला जर साखर टाकायची असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये दोन चमचे साखर टाकू शकता. आपण आज स्वीट कॉर्नचा वापर करून ढोकळा बनवणार आहोत. तर स्वीट कॉर्न जरासं गोड असतं, त्यामुळे मी ह्या बॅटरमध्ये साखर नाही घातलेली, पण तुम्हाला जर साखर टाकायची असेल तर तुम्ही दोन चमचे ह्याच्यामध्ये साखर टाकू शकता. ढोकळा तयार करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती बॅटर. तर बॅटर आपलं व्यवस्थित तयार झालं तर आपला ढोकळा व्यवस्थित फुलतो. बॅटर जर आपलं व्यवस्थित तयार झालं नाही तर हा ढोकळा फुगत नाही, मध्ये चपटा होतो आणि सगळ्या बाजूने असा व्यवस्थित फुलल्या जात नाही.
आणि आतमधनं कच्चा राहतो आणि वरनं शिजला जातो, असे प्रकार घडतात. त्यामुळे व्यवस्थित अशा प्रकारे आपल्याला घट्टसर ढोकळ्यासाठी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून हे दहा मिनिटांसाठी आपण हे ढोकळ्याचं बॅटर असंच ठेवू देणार आहोत आणि दहा मिनिटांनंतर आपण हा ढोकळा बनवून घेणार आहोत. तर इथे पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आपण ढोकळ्यासाठी बॅटर तयार केलेलं पंधरा मिनिटं मुरण्यासाठी ठेवलं होतं. दही आणि बेसन पीठ छान मुरावं म्हणून आपण पंधरा मिनिटं ते तसंच बॅटर ठेवलं होतं. तर इथे पाहू शकता पंधरा मिनिटांनंतर हे बॅटर व्यवस्थित सेट झालेलं आहे. तर आता हे एकदा मिक्स करायचंय. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये इनो पावडर घालून घेणार आहे एक चमचा. तुम्हाला जर इनो नसेल आवडत तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर किंवा खायचा सोडा देखील घालू शकता. पण इनोने ढोकळा छान फुलतो आणि सॉफ्ट होतो, आतपर्यंत व्यवस्थित फुलल्या जातो इनो घातल्याने. त्यामुळे मी ह्याच्यामध्ये एक चमचा इनो घालणार आहे. पण इनो घालायच्या अगोदर आपल्याला दोन गोष्टी करून घ्यायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मी इथे केकचं भांडं वापरलेलं आहे. मी इथं केकच्या भांड्यामध्ये ढोकळा बनवणार आहे. तर मी ह्या केकच्या भांड्याला इथे अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. तर ज्या कोणत्या भांड्यामध्ये तुम्ही ढोकळा करणार आहात तर त्या भांड्याला अगोदर तेल लावून घ्यायचंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गॅसवरती कढईमध्ये पाणी अशा प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. तर मी इथे इनो टाकायच्या अगोदर गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे एक ते दीड तांब्या आणि ते व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक स्टँड ठेवलेला आहे. ढोकळ्याच्या बॅटरमध्ये इनो टाकण्याच्या अगोदर ह्या गोष्टी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर आपण साईडला पाणी पण व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे त्या भांड्याला तेल देखील व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला इनो पावडर टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता इनो पावडर घातल्याच्या नंतर बॅटर लगेच आपलं फुलतं. इनो पावडर घातल्याच्या नंतर बॅटर आपल्याला एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये इनो पावडर घातल्याच्या नंतर आपल्या बॅटरमध्ये व्यवस्थित अशी हवा तयार होते. तर ती हवा तशीच त्या बॅटरमध्ये राहावी यासाठी आपण एकदम हलक्या हाताने बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. मी ज्या प्रकारे बॅटर मिक्स करते त्या प्रकारे. आणि बॅटर मिक्स करताना एकाच दिशेने बॅटर मिक्स करायचंय, तेव्हा आपला ढोकळा व्यवस्थित होतो आणि छान असा स्पॉन्जी पॉन्जी फुगतो. तर बघू शकता मी तुम्हाला जवळनं दाखवते, हे बॅटर आपलं किती छान असं फुललेलं आहे, किती छान असे याला इथे बुडबुडे आलेले आहेत. तर आता हे ढोकळा तयार करण्यासाठी हे बॅटर तयार झालेलं आहे. तर मी इथे अगोदरच भांड्याला तेल लावून घेतलं होतं, तर त्याच्यामध्ये आता हे ढोकळ्याचं आपण बॅटर घालून घेऊया.
ढोकळा बनवण्यासाठी आपण बॅटर भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता त्याला थोडंसं टॅप करायचंय अशा प्रकारे दोन ते तीन वेळा. आता हे बॅटर वेळ न घालवता आपल्याला लगेच इथला मी इथे गरम पाणी करून घेतलं होतं, त्याच्यामध्ये आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण पण असं ठेवायचं आहे की कुठनंच वाफ जाणार नाही. ढोकळा शिजवताना एक साईडने वाफ जात असेल आणि एक साईडनेच ढोकळ्याला वाफ बसत असेल तर ढोकळा ज्या साईडने वाफ बसते त्या साईडनेच फुगल्या जातो आणि ज्या साईडने वाफ बसत नाही त्या साईडने तो चपटा होतो आणि कच्चा राहतो. त्यामुळे झाकण अशा प्रकारे ठेवायचं की कुठनंही त्याची वाफ जाणार नाही. आणि ढोकळा शिजताना आपल्याला फुल गॅसवरतीच ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती किंवा स्लो गॅसवरती ढोकळा शिजवायचा नाही. तुम्ही जर स्लो गॅसवरती ढोकळा शिजवला तर तो ढोकळा फुगत नाही आणि spongy spongy तयार होत नाही, आतमधनं कच्चा राहतो. फुल गॅसवरती ढोकळा शिजवल्याने ढोकळा व्यवस्थित शिजला जातो, सगळ्या बाजूने ढोकळा असा फुगतो, आपला ढोकळा एकदम स्पॉन्जी असा तयार होतो. ढोकळा शिजवताना आपल्याला पंधरा मिनिटं ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. तर आता हा ढोकळा आपण पंधरा मिनिटं शिजवून घेऊयात. तर इथे पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण चेक करूयात आपला ढोकळा शिजला की नाही. तर इथे पाहू शकता आपला ढोकळा किती छान असा फुगलेला आहे. एकच नंबर इथे आपला ढोकळा व्यवस्थित असा फुगलेला आहे. तर आपण आता त्याला चेक करूयात तो व्यवस्थित शिजला की नाही. तर त्याला आपण आता चाकूच्या मदतीने चेक करूयात ढोकळा शिजला की नाही. तर बघू शकता एकदम क्लीन असा आपला चाकू निघत आहे, म्हणजे आपला ढोकळा इथे शिजलेला आहे. तर आता गॅस बंद करून घेऊयात आणि हा ढोकळा आपण थंड होऊ द्यायचा आहे जरासा आणि मगच हा कट करून घ्यायचा आहे. कट करण्याची अजिबात घाई करायची नाही. तुम्ही जर गरम गरम जर कट केला तर ढोकळा आपला पूर्ण खराब होतो, पूर्ण तुटतो, तो व्यवस्थित आपल्याला कट करता येत नाही. त्यामुळे गॅस बंद केल्याच्या नंतर चार ते पाच मिनिटं हा ढोकळा आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे आणि मगच कट करायचा आहे. तर हा ढोकळा आता आपण चार ते पाच मिनिटं थंड करून घेऊयात. तोपर्यंत आपण ढोकळ्यावरती टाकण्यासाठी फोडणी तयार करून घेऊयात. तर मी इथे फोडणी बनवण्यासाठी गॅस पेटून गॅसवरती तडका पॅन ठेवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल टाकून घ्यायचं आहे. मी इथे छोट्या दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर पॅनमध्ये टाकलेलं तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी आता इथे व्यवस्थित तडतडलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा जिरे घालून घ्यायचे आणि त्याचबरोबर मी इथे दोन ते तीन मिरच्या अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्या. त्याचबरोबर दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने टाकून घ्यायचे आणि गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तीळ टाकून घ्यायचे. मी इथे गावरान तीळ वापरलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचे आहे.
आणि परत गॅस पेटवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे दोन चमचा साखर घेतलेली आहे, ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आपण ढोकळ्याचं बॅटर तयार करताना त्याच्यामध्ये साखर नव्हती घातली, त्यामुळे मी इथे फोडणीमध्ये साखर घातलेली आहे. एकदा मिक्स करायचंय आणि ह्याच्यामधली साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता एक मिनिट झालेला आहे, पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचंय. तयार केलेली फोडणी आपल्याला थोडीशी थंड होऊ द्यायची आहे. गरम गरम ढोकळ्यावरती ओतायची नाही, तर हे आता आपण साईडला ठेवून घेऊया. त्यानंतर इथे चार ते पाच मिनिटं झालेली आहेत आणि ढोकळा पूर्ण थंड झालेला आहे. त्याला आपण आता साईडनी मोकळं करून घेऊया. तर बघू शकता ढोकळा थंड झाल्याच्या नंतर किती सहज असा निघला जातो. तर आता हा ढोकळा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे ढोकळा काढण्यासाठी मी एक ताट घेतलेला आहे, त्या ताटामध्ये आपण आता ढोकळा काढून घेऊया. तर पाहू शकता मी त्या ताटामध्ये ढोकळा काढून घेतलेला आहे. किती व्यवस्थित असा आपला ढोकळा झालेला आहे, बघू शकता. तर हा ढोकळा आपण आता कट करून घेऊया. ढोकळा कट करताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचे पीस करू शकता. तर हा ढोकळा मी इथे कट करून घेतलेला आहे. याच्यावरती आपण आता फोडणी घालून घेऊयात. तर इथे बघू शकता याच्यावरती मी अशी फोडणी घालून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता मी अशा प्रकारे हा ढोकळा बनवून घेतलेला आहे. किती मस्त असा झालेला आहे तयार, बघू शकता. तर मी हा ढोकळा तुम्हाला जवळून दाखवते. या ढोकळ्याला जाळी सुद्धा किती छान अशी पडलेली बघू शकता. सगळ्या बाजूने असा जाळीदार हा ढोकळा तयार झालेला आहे आणि spongy देखील असा तयार झालेला आहे ढोकळा, पाहू शकता मस्त. तर हा ढोकळा आज आपण स्वीट कॉर्न ढोकळा असा बनवलेला आहे. हा ढोकळा खायला पौष्टिक आणि हेल्दी असतो, कारण आपण ह्याच्यामध्ये स्वीट कॉर्न घातलेला आहे. स्वीट कॉर्न ढोकळ्यामध्ये प्रोटीन असतं, फायबर असतं, विटॅमिन्स असतं. हा ढोकळा जर आपण खाल्ला तर दिवसभर आपल्याला एनर्जी राहते आपल्या शरीरामध्ये. तर ह्या ढोकळ्यामध्ये आपण बेसन आणि दही वापरलेलं आहे, याच्यामुळे आपलं पोट देखील हलकं हलकं राहतं. आपण जे काही खातो ते आपल्याला पचायला मदत होते. मुलं सुद्धा हा ढोकळा खूप आवडीने खातात, त्यामुळे हा ढोकळा तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये त्यांच्या टिफिनला देखील बनवून देऊ शकता किंवा मोठ्यांना ऑफिसच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हा ढोकळा बनवू शकता. तुम्हाला जर नाश्त्याला काय करावे हा प्रश्न पडला असेल एक वेळेला अशा प्रकारे स्वीट कॉर्न ढोकळा नक्की करून बघा, खूप छान होतो तयार, मस्त असा तयार होतो आणि कमी साहित्यामध्ये देखील हा तयार होतो. तुम्ही जर हा ढोकळा पहिल्यांदा जरी बनवला तरी देखील तुमच्याकडनं हा ढोकळा फसणार नाही, स्पॉन्जी तयार होणार आणि मस्त असा मऊ लुसलुशीत तुमचा इथे ढोकळा तयार होईल. तर मी ज्याप्रमाणे तुम्हाला साहित्य आणि प्रमाण सांगितले त्याप्रमाणे नक्की करून बघा, तुमचा ढोकळा कधीच फसणार नाही. पहिल्या वेळेस देखील तुम्ही उत्तम असा ढोकळा इथे बनवू शकता. ढोकळा एकदम असा जाळीदार स्पॉन्जी असा तयार होतो आणि स्वीट कॉर्नमुळं हा ढोकळा हेल्दी देखील असा तयार होतो. पाहू शकता किती स्पॉन्जी तयार होतो. हा ढोकळा तुम्ही तुमच्या आवडत्या चटणीसोबत किंवा असा देखील खाल्ला तरी सुद्धा खूप छान लागतो. तर नेहमीच्या ढोकळ्यापेक्षा थोडासा वेगळा ढोकळा नक्की करून बघा घरामध्ये, खूप छान होतो. विश्वास ठेवा की तुम्ही जेव्हा अशा प्रकारे घरामध्ये ढोकळा बनवाल तेव्हा अशाच प्रकारे घरामध्ये ढोकळा खायला मागितला जाईल, एवढा हा टेस्टी ढोकळा होतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा.